नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
अहवालावर या हे जे तीन मार्च पासून जे राज्य विधानसभेचं अधिवेशन मुंबईला होते आहे त्याच्यामध्ये सखोल चर्चा झाली पाहिजे आणि त्या आधारावरच नवीन पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाचं डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत. नागपूरमध्ये सत्तावीस टक्के रिझर्वेशन मन मनपामध्ये आता बावीसच टक्के आहे. नागपूरच्या जिल्हा परिषदेमध्ये सत्तावीस टक्के रिझर्वेशन होतं, आता फक्त एकोणीसच टक्के आहे. ज्या ठाणे मनपामध्ये पहिले सत्तावीस टक्के रिझर्वेशन होतं, आता फक्त दहाच टक्के रिझर्वेशन आहे. हे समजून घ्या. आणि काही काही नऊ हजार आठशे वीस ग्रामपंचायतीमध्ये ओबीसीचं रिझर्वेशनच शून्य आहे. नऊ हजार आठशे वीस सत्तावीस हजार सातशे शहात्तर पैकी जिथे सत्तावीस टक्के आरक्षण पहिले मिळत होतं तिथे शून्य करून टाकलेलं नऊ हजार आठशे वीस ग्रामपंचायतीमध्ये. मी सांगितलं मगाशी काही जिल्हा परिषदेमध्ये चार शून्य, काही जिल्हा परिषदेमध्ये चार टक्के, जिथे पहिले सत्तावीस टक्के रिझर्वेशन
थोडक्यात तुम्हाला असं म्हणतं की बांठियावर तुमचं ऑब्जेक्शन आहे आणि अन्यायकारक आहे.
बिलकुल पहिल्यापासून होतं ते.
ठीक आहे.
आणि त्याच्यावर विधानसभेत चर्चा झाली पाहिजे. आणि हे जर बांठिया आयोगाच्या आधारावर जर ओबीसीचं आरक्षण कायम करण्यात आलं तर ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधी प्रक्रियेवर अन्याय होणार आहे, असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आणि सगळं डिटेल याच्यामध्ये दिलेलं आहे.
चौधरी साहेब, अजून एक
डिटेल खूप आहे डिटेल देण्यासारखं, परंतु त्याच्यातले गिस्ट गिस्ट काढून आम्ही जे काही
चौधरी साहेब, एक एक प्रश्न होता की आज ओबीसीचा सेन्सस झालाच नाही.
काय म्हटलं
या म्हटलं ओबीसीचा सेन्सस झालाच नाही, कुठं कुठे ओबीसी किती आहे झाला तर आपण आरक्षण घोषित होत आहे, तर याच्यामध्ये म्हणजे कुठे दखल आहे, म्हणजे ओबीसी समाजाला खूप नुकसान होतं असं वाटत आहे तुम्हाला?
आता मान्य अनुसूचित जाती जमातीचं एकूण जे जनगणना प्रक्रियेमध्ये त्यांचा डाटा कलेक्ट होतो, बरोबर आहे, कारण की कॉलमच आहे. जी जनगणना प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा डाटा कलेक्टच होत नाही, कारण की कॉलमच नाही आहे. ओबीसीचा जन म्हणजे जनगणनेच्या प्रक्रियेमध्ये ओबीसीची लोकसंख्याच कळत नाही. आता लोकसंख्या न कळता कशा पद्धतीने बांठिया समितीने लोकसंख्या जमा केली आहे ओबीसीची? ग्रामपंचायतच्या याद्या घेतल्या मतदारांच्या, नगरपंचायतच्या याद्या घेतल्या मतदारांच्या, आणि आडनाव, आता आडनाव सांगा चौधरी, चौधरी गोवारी समाजामध्ये आहे आणि चौधरी कुणबी समाजामध्ये आहे आणि चौधरी मुस्लिम समाजामध्ये आहे. अब्दुल घनी खान चौधरी. साठे ब्राह्मण समाजामध्ये आहे, अनुसूचित जातीमध्ये आहे.
बंजारा.
पाटील सगळ्या समुदायामध्ये हे पदव्या आहेत. म्हणजे आडनाव आधारावर बांटिया समितीने काही डाटा गोळा केला, मग काही सरळ जी काही राष्ट्रीय जे पहिल्या वर्गामध्ये जे प्रवेश आहे त्याच्यात जात लिहिल्या जातं त्याच्या आधारावर घेतलं.
हे म्हणतो मी काका काळेकर समितीपासून तर मंडळ आयोगापर्यंत अजून काही झालं नाही याच्यामध्ये.
हो का होत नाही? काय प्रॉब्लेम काय आहे?
तुमचे मुख्यमंत्री ओबीसी झालेले आहेत, पुन्हा भारतामध्ये मध्य प्रदेशामध्ये आहे.
जिथं मुख्यमंत्री ओबीसी आहे, कुठं कर्नाटकमध्ये किंवा आता इथं बिहारमध्ये ओबीसीची जनगणना झाली. आम्हाला काय प्रॉब्लेम आहे महाराष्ट्रामध्ये जनगणना करायला राज्य? आणि आमची मागणी आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने घोषणा करावी, बिहारच्या राज्य सरकारच्या प्रमाणे, त्यांचं सरकार आहे ना, भारतीय जनता पार्टीचा माणूस सम्राट चौधरी उपमुख्यमंत्री आहे तिथं, इथं मुख्यमंत्री आहे, तिथं त्यांनी बिहारमध्ये जनगणना केली ना, जात जनगणना केली. तर आमची मागणी अशी आहे की या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करावी आणि त्याच्यासाठी बजेट प्रावधान सुद्धा करावं पाचशे कोटीचं. आणि सरकारने या बजेट संपता संपता ठराव तयार करून ओबीसीची म्हणजे एकूणच जाती जनगणना महाराष्ट्रामध्ये करण्यात येईल अशी घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घ्यावी. आमच्या दृष्टिकोनातून हाच अर्थसंकल्पाचा सगळ्यात मोठं आमच्या दृष्टिकोनातून महत्त्व राहील, असं सुद्धा आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.